डिजिटल बनाडेला आपण आडवा आता बंद म्हणजे चालू हुआ तंग म्हणजे.
अरे, कहना क्या चाहते हो?
साला ऊसची किंमतच कळत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मग अजून ना मुसडा सुद्धा दहेल नाही. घर जाना पडेल, आंघोळ करणा पडेल. तर मंडळी, अठं पाणी काढता काढता देखा टोटल भिजी जायलो. खुशी आहेत ना, पुरा डायरेक्ट हात नाही तशी देखा पुरा शिराई जाई राहणार. आणि तिला कानाने हात ना आवडत बी नाही झाडेल. Hey guys, welcome back to my channel. तर आजना व्हिडिओ सुरू आहे ना तो अठई. आणि आज आपल्याला ड्युटी होती, म्हणजे पाणी भरान ड्युटी होती. तर सकाळी सकाळी लागेल थंडी मग आज आपल्याला पाणी भराना. आणि या ठिकाणी कॉक व चालू का बंद ते आपल्याला काय माहिती नाही. फर्स्ट टाइम आपण राहणार एवढा दिवस ना. अठ कॉक आडवा हवा तर बंद सांगेल होता. डिजिटल बनाडेला आपण आडवा आता बंद म्हणजे चालू हुआ तंग म्हणजे पाणी अंग जावा तंग. आता चालू करायला तर टेन्शन नाही, कारण कशा हय जर बंद राहना पूर्ण पाईपलाईन उधडी दिल अशा हय डायरेक्ट. त्यामुळे मग पहिलं हय देखली ना तर आता फोन करू मग मोठा भाऊला, कारण की आज आपल्याला बाजरी आणि ऊस भरान होतात. त्यामुळे मग रामपारा मग ड्युटीला आहे दिदी, सकाळी सकाळी सुटणं. तर चालेल मंडळी. आणि आपण उशीकडे जाई राहिला आणि मस्तपैकी बंधारावर वळांडीसनी जाणं पडत होता. पाणी एकदम थोडा थोडा चाली राहिना. यावत गौऱ्या पुरा पॅक होई जायला होता सपाट. आणि उशी हालत तुम्ही देखशाल, कारण लवकर तोडी नाही राहणार, त्यामुळे मग फार ऊस लांबा पडी जायला होता. आणि जी तोडेल ना ते बाकी ना आम्हीच लायलस तोडी, तोडीसनी बेना लाई दिदात अजून एवढा तोडी टाकील. नाही आपला ना कांदा ना उळ्यावं नाहीपेक्षा बरं त्या खाल ऊस लायलं होतं आपण. अशी हालत. आणि आपल्याला ना वरले वावर मग पाणी काढा ना, मोटर पाणी सोडी दिनी. आता एवढा कॉल करेल. खूप दिवसनी चक्कर व्हायलं आणि आपला कांदा ना उळ्या एकदम छोटा छोटा होता, म्हणजे लेट टाकेल होता. पाणी या औंध शेवटपर्यंत पडी राहिनेल, त्यामुळे थोडा लेट टाकी दिल होता. तर अजून आपला कांदा लायला नाही, तर या मग ऊस लायलं. आणि आमना घर नाही अशी पण बागायतदार मोठा व्हायचं, त्यामुळे आपल्याला काही किंमत कळणार नाही ऊसची. आणि यासा मग दोन तुकड्यासा मग हय लायलं. आणि मंडळी, आपण जी ॲपल बोर आणेल होती ना, त्यांना काही टाळा नाही, नाशिकने लैल होतात त्या. एक ना कलम मुडी गेल, त्यामुळे काटाळाच निघेल होता. ते काय दोन लैल होत्यात मग, एक ये ना काटा निघी राहणार आणि कलम निव फक्त. तर वादी राहणी, ग्रोथ वही राहणी. आणि मग टाकेल होती ती म्हणजे बाजरी. तर घरण्याशी असे सांगितलं होता की जास्त फुगाडीशनी भरान नाही, आणि मला तर काही भरता ये नाही होता, तसेही लाग एवढा बी नाही. आणि मोटर फायनली चालू आहे जा होती. आणि आपण ज्या ठिकाणी जोडेल ना त्या ठिकाणी देखा पाणी किती निघी राहीना. तर अशी गोष्ट आणि आपल्याला फिरसे जोडायला जाणं पडणार. आणि वठ आत्ताशी जमतेम करे मोठे जीववर पाणी निघी राहीना. हो देखा, तर तठं आपल्याला फायनली जोडायला जाणं पडणार.
तर देखा मंडळी, अशी हालत होती, बराच पाणी नाही पे खालच लीक होई जाय राहिनेल. तर हो आता मग पुरा पॅक कर देऊ. तर मंडळी, फायनली जोडी जाडीशने आपण इला गेलो होता आणि पाणी चालू होई झालं होता, तुम्ही देखू शकता. आणि मंडळी, हो जो पाणी हो ना, तो समोर डोंगर दिशी राहिना ना, जवळपास म्हणजे तठ धरण, म्हणजे तठ वावर, तठही पाणी अठी राहिना, म्हणजे एवढी दूर पाईपलाईन व तर पाणी थोडा एकदम राहिला होता, फक्त एवढा कोपरा भरान बाकी होता, तुम्ही देखा. आणि पुरा मुरमॅट तेनामुळे मग ना भराला पुरी जीवर जा, कारण की अठ पुरा अर्धा एक तास लागडा, पुरा पाणी जिरं कवना पाणी चाली राहिना. आणि मंडळी, तवडा बिवडा भरीस मग अजून ना मुसडा सुद्धा दहेल नाही. घर जाना पडेल, आंघोळ करणा पडेल, म्हणजे पहिला ऊसाला पाणी लाई देव खाल आणि मस्तपैकी घर जाना पडेल. आणि बेकार भूक लागेल, जोरम भूक लागेल. आणि अठ एक निंबुळीना झाड होता, देखा, म्हणजे पूर्ण घाण होती डायरेक्ट. रुई होती ना, रुई मग बाकीना निपशी टाकी दिदी आणि घाण पुरी साफ कर दिदी ना. वट निंबुळीना झाड ना, हो आता ना वाधांना पडेल, जेवढा मोठा वादना तेवढा एकदम भारी, कारण कटला झाडाना पूर्ण वाळी जाईल. हो आंबाना झाड होता तो तंग एक आंबाना तो आणि पूर्ण वाळी जाईल, त्यामुळे मग जेवढा झाडा लावा तेवढा बेटर डायरेक्ट. तर एवढा पाणी भरी ना आपल्याला उसाला पाणी लाईश नाही ना, जेवायला जाणं पडेल, बेकार भूक लागेल डायरेक्ट. तर मंडळी, अठ पाणी काढता काढता देखा टोटल भिजी जायलो डा, टोटल टोटल भिजी ग्या डायरेक्ट. लिदा पाईपनी धोधवरीच बरा मोठा तोंड धई लिदा आणि आता आपण पाणी बिणी लाई दिदा आणि आता चालणार घर जेवण करासाठी. तर आपला जेवण बिवण होई जायलं आणि आता घर बी कोण नाही ना, खा वावर मग कांदा लावायला जायलं. तर आता बैल पाजना पडतील. तर मंडळी, आपी ना डायरेक्ट ऊस साम घुशीश नेदी राहिला, कारण की ना मा फडशीला पाणी लावत होता तो कोपराला निघ जायला होता. तर मग नेमका व्हयल काय येतं मधी चांगला अशा घुशी येत ना, पुरा डायरेक्ट हात नाही तशी या देखा पुरा शिराई जाई राहिनात. आणि ह्या देखा या ताजा ताजा डायरेक्ट उंदराशी अठ खायला ते एवढा नानर करीत राहिलं ना, तर नको सांगतास ना पाणी येता खाल्ली फडशी निघाल ना. तर एवढी हालत करेल अशी, तर कशा काय शेतकरी माणूस जगील. तर ताजा ताजा खायला तनू, तर एवढी बोगस हालत करीत राहिलं ना उशी पूर्ण दोन तीन जागा डायरेक्ट करेल, एवढा नानार करीत राहिला. आणि फायनली मंडळी, लाईट जायला होती आणि आपण घरून भूक लागेल होती, त्यामुळे मग खोबरा आणि गूळ खाई राहिला. तर बघू आता बैल पाजना पडतील आणि गव्हाण मग बांधना पडतील, चारा बिरा टाकीन आपला काम फिनिश, मग नंतर आराम करा. ओके, आपण काय करणार होतं, हे मला जो चारा ना तो जिल्हा मग भरी भरीश नाही आपल्याला ना गव्हाण भर देवानी. इथं गव्हाण बैलचा गोठा होता ते मग एक जिल्हा टाकी दिदा आणि आपल्या या कामला लागी जायला झाडाला. तिना दर दिवस ना डेली रूट आणि आपला काम मस्तपैकी करीश नाही, आंघोळ बिंघोळ करा ना तर चालेल. आणि बराच टाईम होई जायला होता आणि आता आपण बैल बांधाना टायमिंग होता. कोंबडा पुरा वकरता तेनामुळे मग चारा ढाकी दिला होता, कारण एवढा कोंबडा घाणत ना अंगला आमना आडा घाई घाणत. आणि आमना आता काय करील नि काय नाही शेण झाडाला आया कटाव हा तुला कोण सांगा, नंदनी झाडी देल. जाऊ बस, जाऊ कीच बस. आणि आई लागेल होतात वावर मई नाव नंदनी. आणि आता नंदनीने आम्ही आता शेण झाडाला जाय राहिना बागा बागा. तर आमने मोर ती आया कवडी फुसाडा कर राहिनी धा नाही तीन तीन आज. तिला कानाने हात ना आवडत बी नाही झाडेल. पुरी भारी एक कडे देखा निखवी निखवी झाडी राहिनी. अच्छा, दे सारवी आया. देवपूजा वगैरे करली ती आपण. आणि आता आपला जो व्हिडिओ होतो आता एडिट करणं पडेल थोडा वेळ मग. आणि हो, आता आजना व्हिडिओ कशा वाटतं तुम्हाला, आवडना होता लाईक करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन वास तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा. भेटू मग आपण अशाच एक नवीन व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.